नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमचं ऑनलाईन सेंटर सुरू करायचं असेल तर ते कशा प्रकारे सुरू करावं लागतं, त्यासाठी CSC काय आहे, महाऑनलाईन काय आहे किंवा CSC किंवा महाऑनलाईनची ID कशा प्रकारे घ्यावी लागते, त्यासाठी तुम्हाला खर्च किती येतो, त्यासाठी तुम्हाला सर्टिफिकेट कोणकोणते लागतात, एक्झाम कशा पद्धतीने द्यावी लागते, याची A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असता तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं ऑनलाईन सेंटर सुरू करायचं असेल तर सर्वप्रथम तुमच्याकडे CSC किंवा महाऑनलाईन ID असणं गरजेचं आहे. आता या दोन्हीसुद्धा ID वेगवेगळे आहेत. CSC सेंटरची ID सुद्धा वेगळी आहे, महाऑनलाईनची ID सुद्धा वेगवेगळी आहे. आता हे दोन्हीसुद्धा ID तुम्ही एकत्र घेऊ शकता, एकच व्यक्ती घेऊ शकतो आणि याद्वारे पुष्कळ कामं या ठिकाणी करू शकता आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं रोजगाराचं एक चांगलं साधनसुद्धा निर्माण करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी बघा, आपण या ठिकाणी बघूयात की जर तुम्हाला हे सेंटर सुरू करायचं असेल तर तुमच्याकडे पात्रता काय आहेत. सर्वात पहिली पात्रता काय, तर तुम्ही या ठिकाणी 12वी असणं गरजेचं आहे. जर तुम्ही 12वी पास नसाल तर तुम्ही हे सेंटर सुरू करू शकत नाही. दुसरी महत्त्वाची पात्रता म्हणजेच काय, तर तुमच्याकडे CSC किंवा महाऑनलाईन ID असणं गरजेचं आहे, तर तुम्ही ते ऑनलाईन कामं करू शकता. आता दोन्हीसुद्धा ID तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्ही ऑनलाईन कामं करू शकता, पण त्याद्वारे फक्त पैसे काढणे वगैरे किंवा तुम्ही फॉर्म वगैरे भरणे एवढेच कामं करू शकता. शासकीय कोणतंही काम हे करू शकत नाही. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे की आता CSC काय आहे किंवा महाऑनलाईन काय आहे किंवा दोन्ही ID कशा प्रकारे हे तुम्हाला घ्याव्या लागतात. आता CSC आणि महाऑनलाईन ID दोन्हीसुद्धा वेगवेगळे आहेत. CSC म्हणजेच काय, तर कॉमन सर्व्हिस सेंटर आपण त्याला म्हणतो आणि महाऑनलाईन ID म्हणजेच काय, किंवा त्याला आपण आपले सरकार सेवा केंद्र म्हणतो किंवा त्याला आपण सेतू केंद्र म्हणतो. आता हे घेण्यासाठी तुम्हाला एक प्रोसेस असते, त्याद्वारे शासनाची ते प्रोसेस पार केल्यानंतर तरच तुम्हाला हे भेटतं. आता सर्वप्रथम विचार आपण या ठिकाणी करूया की CSC centre कशा प्रकारे घ्यावं लागतं. सर्वात महत्त्वाचं पॉईंट, CSC centre घेण्यासाठी तुम्हाला कोणालाही एक रुपये द्यायची गरज नाही, कुठेही पैसे द्यायची गरज नाही, कोणत्याही ब्रोकरला पैसे देऊ नका, कोणालाही पैसे देऊ नका. डायरेक्टली तुम्ही तुमचं CSC centre हे स्वतः या ठिकाणी सुरू करू शकता, त्यासाठी कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. मग प्रश्न हा राहतो की हे CSC centre नेमकं सुरू करायचं कसं.
तर मित्रांनो, साधी आणि सिंपल प्रोसेस आहे. यावरती A to Z video आपण घेतलेले आहेत आणि त्या व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. त्यामध्ये एक प्लेलिस्ट बनवलेली आहे बघा. त्या प्लेलिस्टमध्ये सर्व व्हिडिओ CSCला रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्या ठिकाणी ते सर्टिफिकेट असतात TSCचे, ते TSCचं सर्टिफिकेट कशा प्रकारे द्यायचं, एक्झाम कशा पद्धतीने द्यायची, लाईव्ह एक्झाम कशा प्रकारे द्यायची, त्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या क्वेश्चनची PDF सहित किंवा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या त्या प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे. आता बघा, तुम्हाला CSC centre जर सुरू करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही 12वी पास असणं गरजेचं आहे. आता CSC centre सुरू करण्यासाठी तुम्ही तुमच्या गावामध्ये जर अगोदरच CSC centre असेल तरीसुद्धा तुम्ही तुमचं स्वतःचं CSC centre सुरू करू शकता. यासाठी अशी कुठल्याही प्रकारची अट नाही की एका गावामध्ये एकच CSC centre राहील. तुम्हीसुद्धा तुमचं स्वतःचं CSC centre घेऊ शकता. 2, 3, 4, 5 कितीही CSC centre तुम्हाला ॲप्रूव्ह केले जातात. आता बघा, CSC centre कशासाठी आहे, तर CSC centre हे तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचे कामं करण्यासाठी. मग सेंट्रल गव्हर्नमेंटची, भारत सरकारची कोणकोणती कामं असेल या ठिकाणी त्याद्वारे तुम्ही पीक विमा भरू शकता, तुम्ही पॅन कार्ड काढू शकता किंवा या ठिकाणी खूप साऱ्या अशा सर्व्हिसेस आहेत त्यांच्या की केंद्र सरकारच्या, त्या सर्व्हिसेस तुम्ही त्याद्वारे लोकांना प्रोव्हाइड करू शकता आणि त्यातून चांगला नफासुद्धा मिळू शकता. आता CSC centre घ्यायचं कसं, तर CSC centre घेण्यासाठी तुम्हाला अगोदर एक TSCची एक्झाम द्यावी लागते. म्हणजेच काय, TSCला रजिस्ट्रेशन करायचं, 1479 रुपयाचं तुम्हाला त्या TSC सर्टिफिकेटसाठी एक्झाम देण्यासाठी पेमेंट असतं, ते पेमेंट द्यायचं, पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर तुमचं TSCचं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला 10 असाइनमेंट त्या ठिकाणी असतात. 10च्या 10 असाइनमेंट एकदम सोपे असतात. त्याच्या PDFसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा त्याचे व्हिडिओसुद्धा आपण दिलेले. त्या 10 असाइनमेंट सोडून घ्या. 10पैकी कमीत कमी 4 मार्क्स तुम्हाला पडणं गरजेचं आहे आणि ते पडतातच. एकदम सोपी एक्झाम असते. 10 असाइनमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुमची एक लाईव्ह एक्झाम असते. लाईव्ह एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला एक TSCचं सर्टिफिकेट दिलं जातं आणि TSCचं सर्टिफिकेट दिल्यानंतर तुम्ही या ठिकाणी CSCला रजिस्ट्रेशन करू शकता. एकदम सोपी प्रोसेस आहे. सर्व व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्या पद्धतीने तुम्ही हे TSCचं रजिस्ट्रेशन करून CSC ID काढू शकता. आता होईल काय, CSCमध्ये बदल होत राहतो बघा. पूर्वी जर का बघितलं तर CSC ID तुम्हाला तुमचं फेसबुकचं अकाउंट जसं ओपन केलं जात होतं तसं डायरेक्ट CSC ID तुम्हाला दिलं जातं आहे. नंतर काय झालं, त्यासाठी एक TSCचे असाइनमेंट आल्या. असाइनमेंट आल्यानंतर नंतर काय झालं, परत एक लाईव्ह एक्झाम आली. अशा पद्धतीने त्यामध्ये अपग्रेड करण्यात आलं, ते अपडेट झालं. तर आता याला एक लाईव्ह एक्झाम आहे. लाईव्ह एक्झाम एकदम सोपी असते. पाठीमागून एक प्लेन बॅकग्राऊंड ठेवायचं आहे, कोणत्याही कलरचा एक बॅकग्राऊंड ठेवा आणि तुम्ही डायरेक्टली लाईव्ह एक्झाम वेबकॅम तुमच्या किंवा लॅपटॉपवरती देऊ शकता. त्या पद्धतीने एक्झाम द्यायची आणि TSCचं सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे.
आता तुमच्याकडे TSCचं सर्टिफिकेट आहे, CSCला रजिस्ट्रेशन करा. काही ठिकाणी IIBFची जे एक्झाम असते ते सर्टिफिकेट जोडा म्हणतात, काही ठिकाणी नाही जोडलं तरीसुद्धा चालतं आहे, काही प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. आता हे करण्यासाठी तीन गोष्टीवर लक्ष ठेवायचं आहे. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमचं बँक पासबुक असणं गरजेचं आहे. आणि तिन्हीसुद्धा गोष्टीवर तुमचं नाव सेम पाहिजे, कोणत्याच नावामध्ये तुमच्या चुकी नाही पाहिजे. जर तुमच्या नावामध्ये चूक असेल तर तुम्हाला CSC ID घेण्यासाठी प्रॉब्लेम येईल. म्हणजेच काय तर CSC घेण्यासाठी फक्त तुम्हाला 1479 रुपये खर्च येतो, त्यासाठी कोणालाही तुम्ही पैसे देण्याची गरज नाही. हा झाला सर्वात महत्त्वाचा पॉईंट. आता येते महाऑनलाईन ID. महाऑनलाईन ID कशासाठी तर स्टेट गव्हर्नमेंटची कामं करण्यासाठी, राज्य सरकारची कामं करण्यासाठी. महाऑनलाईन ID किंवा त्यालाच म्हणतो आपण सेतू किंवा त्यालाच म्हणतो आपण आपले सरकार सेवा केंद्र. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, याद्वारे तुम्ही कामे काय काय करू शकता. याद्वारे जे दुष्काळीची KYC असते ती KYC म्हणजेच आपण त्याला आधार प्रमाणीकरण म्हणतो, ते करू शकता. तुम्ही शाळातले मुलाचे डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, अशा प्रकारचे ते दाखले कशावर काढले जातात तर महाऑनलाईनच्या IDवर किंवा आपले सरकार सेवा केंद्राच्या IDवर. यासाठी तुम्हाला कोणाला पैसे द्यायचे का, एक रुपयासुद्धा कोणाला द्यायचे नाही. आता खूप सारे तुम्हाला ब्रोकर भेटतील, ते काय करतात बघा, आता मी माझ्या टेलिग्राम ग्रुपला त्यांचे बघितलं आहे, ते काय करतात टेलिग्रामला एक मेसेज करतात की बाबा आम्ही ID या ठिकाणी देतोय, कोणाला लागत असली तर तुम्ही घेऊ शकता, आणि त्यासाठी काहीतरी चार्जेस ठेवतात आणि त्याला काय करतात लोक बळी पडतात किंवा मुलं बळी पडतात, कारण कोणालाही ती हवी असते. आणि त्यांच्यातलाच एक खालून पुन्हा मेसेज काय करतोय की बाबा मला या अगोदर ID भेटलेली, आपल्याला काय वाटतंय की याला ID भेटली बाबा आपल्यालासुद्धा भेटेल. तर हा बिलकुल मित्रांनो यावरती विश्वास ठेवायचा नाही, हे 100% फ्रॉड आहे. ही ID तुम्हाला प्रायव्हेट कोणाच मार्फत भेटत नाही, त्यासाठी तुम्ही कुठेच प्रयत्न करू नका, तुम्हाला प्रायव्हेटमध्ये भेटणार नाही. तुमच्यासोबत ऑनलाईन हा 100% फ्रॉड होईल. ती घ्यायची कशी तर त्याची प्रोसेस आपण समोर या ठिकाणी सांगतो. आता बघा, आपले सरकार सेवा केंद्र किंवा महाऑनलाईन आपण ID त्याला म्हणतो. आता ही घेण्यासाठी एक प्रोसेस असते बघा, यासाठी तुमच्याकडे CSC centre असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, महाऑनलाईनची ID घेण्यासाठी तुमच्याकडे CSC centre जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी मार्क्स भेटतात. आता ही महाऑनलाईनची ID घेण्यासाठी तुमच्या जिल्ह्यामध्ये एक व्हॅकन्सी निघत असते बघा, दर 3-4 वर्षाला तुमच्या जिल्ह्यामध्ये याच्या जागा निघतात, त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना समजा आता तुमच्या गावातून 4-5 फॉर्म गेले तर मग त्यासाठी एक क्रायटेरिया असतो, ज्यांच्याकडे CSC ID असेल तर त्यांना या ठिकाणी त्याचे काही मार्क्स भेटतात, म्हणजेच 25च्या जवळपास मार्क्स भेटतात. म्हणजे 25 मार्क तुमच्या एकट्या CSC IDचे असतात आणि जर तुम्हाला एवढे मार्क्स भेटले तर तुम्ही साहजिकच बाकीच्या मुलांपेक्षा तुम्हाला मार्क जास्त असतात आणि तुम्हाला ही ID दिली जाते. आता जशी CSCची ID घेण्यासाठी 1479 रुपयाचं पेमेंट आहे, तर ही महाऑनलाईनची ID घेण्यासाठी 1 रुपयाचं सुद्धा पेमेंट नाही. यासाठी तुमच्याकडे CSC centre असणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे CSC centre असेल त्याला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. आता हे कशा प्रकारे दिले जाते बघा, तुमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जागा निघतात. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की तुमच्या जिल्ह्यात जागा निघाल्यात की नाही, कसं चेक करायचं. समजा आता माझा बुलढाणा जिल्हा आहे, तर मग बुलढाणा gov.in अशा प्रकारे सर्च करा, भरती एक ऑप्शन येईल, त्या ठिकाणी दाखवलं जाते की आपले सरकार सेवा केंद्राची सोडत निघाले आहे की नाही. समजा तुमचा जिल्हा पुणे, तर pune gov.in search करा, एक नंबरलाच वेबसाईट येईल, तेथे चेक करू शकता. तुमचा जिल्हा समजा नागपूर आहे, नागपूर gov.in अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यावरतीच तुम्हाला दिसतंय की या जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची जागा सुटली आहे किंवा नाही. म्हणजेच काय, याद्वारे शासनाद्वारे हे जागा भरल्या जातात. यासाठी कुठेच मधातल्या ब्रोकरला पैसे देण्याची गरज नाही आणि तुम्ही दिले तर तुमच्यासोबत 100% हा फ्रॉडच होतो. मी माझ्या अनुभवावरून सांगतो, 100% तुमच्यासोबत हे फ्रॉड करतात. दुसरी एक मेथड बघा, आता ही महाऑनलाईनची ID समजा तुमच्याकडे तुमच्या जे गावामध्ये जागा नाही निघल्या किंवा तुमच्या शहरातही जागा नाही निघल्या तरीसुद्धा तुम्हाला ही ID घ्यायची, तर यासाठी दुसरा एक पर्याय असतो काय, तर ग्रामपंचायतचे ऑपरेटर. जर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतचे ऑपरेटर असाल तर तुम्हाला सुद्धा ही ID फ्रीमध्ये दिले जाते. यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाहीत, तुम्हाला ही ID तुम्हाला ग्रामपंचायतमार्फत वापरण्यासाठी दिले जाते. पण यासाठी सुद्धा तुमच्याकडे CSC असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ही ऑपरेटर ID ग्रामपंचायतची दिले जातात. म्हणून ग्रामपंचायतचे ऑपरेटर म्हणून तुम्ही मानधन तत्वावर असता, तुम्हाला मानधन शासनामार्फत दिलं जातं आणि त्याद्वारे तुम्ही कामं करू शकता. हा झाला महत्त्वाचा पॉईंट. आता या ठिकाणी महाऑनलाईन ID घेण्यासाठी कुणालाही पैसे देऊ नका, सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये जागा निघतील त्यावेळेस आपण स्पेशली यावरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, ऑनलाईन भरायचा आहे की ऑफलाईन भरायचा आहे, त्यासाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, सर्व व्हिडिओ आपण त्यावरती घेऊन येत असतो. आणि या अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जागा निघाल्या होत्या त्याचेसुद्धा व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की आपले सरकार सेवा केंद्र घ्यायचं कशा पद्धतीने असतं. अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी होती. आता कोणी या फ्रॉडला बळी पडू नका. तुम्हाला कोणी पैसे देतो आणि तुम्हाला हे ID देतो असं कुठेही होत नाही, त्यामुळे कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. तुम्ही तुमचं स्वतः रजिस्ट्रेशन करा, स्वतः एक्झाम द्या. सोपी एक्झाम असते, त्यामध्ये काही जास्त डोकं लावायची गरज नाही, कोणीही पास होऊ शकतं. थोडंफार तुम्ही प्रिपरेशन केलं की लगेच तुम्हाला हे समजून जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचं ऑनलाईन सेंटर हे सुरू करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्र-मैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.